मराठा आरक्षणाचा वाद पेटलेला असून आता आपल्यासोबत याबाबत बोलण्यासाठी सुनील भुसारा आहेत आमदार. काय सांगाल, आता या आरक्षणावर वाद विवाद आता होताना पाहायला मिळत आहे, अप्रत्यक्षपणे टीका केली जाते.
जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन त्या ठिकाणी सरकारने आश्वासन दिलं, निर्णय जाहीर केला आणि त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन थांबवलं. आता सगळे सोयऱ्यांचा जो विषय आहे त्या ठिकाणी ज्या काही कमिटमेंट, ज्या काही शब्द जे दिले होते सरकारने ते पूर्ण न झाल्यामुळे ते पुन्हा आंदोलन करतायत. मला वाटतं सरकारने यामध्ये स्वतः समन्वयकाची भूमिका घेऊन स्वतःहून त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि हा मार्ग त्यांनी हा त्यांनी प्रश्न सोडवला पाहिजे असं आमचं मत आहे.
नक्कीच एकीकडे जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवरती आरोप केल्यानंतर त्यांचा बोलता धनी कोण आहे अशा प्रकारची टीका जी विरोधकांकडून केली जाते.
नाही, आता असं आहे की त्यांनी राजेश टोपे साहेबांचं नाव काल घेतलं काही लोकांनी की त्यांनी आता असं की त्या भागातले घनसावंगीचे आमदार राजेश टोपे साहेब आहेत आणि त्या ठिकाणी एक मोठं आंदोलन उभं राहतं आहे, तिथे लाखो लोक येतात, त्यांना किमान पाण्याची व्यवस्था असेल किंवा काही अशी जर मदत केली स्थानिक आमदार म्हणून तर त्या ठिकाणी काय चुकलं का त्यांचं? आता माझ्या मतदारसंघात उद्या एखाद्या पक्षाने कुठल्याही पक्षाने आंदोलन केलं तर लोकांची सोय करावी लागते आमदार म्हणून, त्याची जबाबदारी असते, एक जी भावना जनभावना असते, माणुसकीचा त्यामध्ये अंश असतो आणि त्यामुळं हे असे बिनबुडाचे आरोप काही लोक त्या ठिकाणी करतायत. राजेश टोपे साहेबांचा तसा विषय नाही, त्यांचा तो पिंड नाही आणि त्यामुळं विनाकारण आमच्या पक्षाला आणि टोपे साहेबांना बदनाम करण्यासाठी काही लोक जाणून बुजून जरांगे पाटील साहेबांच्या मागण्या आहेत त्याला बगल देण्यासाठी हे सगळं करतायत. आमचं म्हणणं आहे राजकारण करू नये, हा सामाजिक भावनेचा प्रश्न आहे, आरक्षणाचा प्रश्न आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केली, तर त्याच्यामध्ये कॉन्क्रीट जे तुम्ही केलं आहे ते तुम्ही मीडियासमोर येऊन सांगा ना, ते का लपवतात? हा वाद का निर्माण होतोय? आणि कशाला मग काही आमदार इतर पक्षाचे भाजपचे आमदार सांगतात की टोपेंचं नाव घेतात किंवा अजून कोणाचं नाव घेतात, हे बरोबर नाही. म्हणजे मुख्य विषयाला बगल देण्यासाठी हे सगळं थोतांड रचण्याचं काम हे सरकारकडनं होतंय असं स्पष्टपणे माझं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की जरांगेच्या मागण्या वेळोवेळी बदलत गेल्या, आता ते कोणाची भाषा बोलतात, त्यांचे स्क्रिप्ट कोणाची आहे असं विचारलं.
आठ दहा दिवस माणूस उपोषण करतोय, उपाशी राहतोय आणि त्या ठिकाणी त्याची मानसिकता त्या ठिकाणी थोडीशी बिघडणं हे स्वाभाविक आहे. म्हणजे विज्ञान जर कोणाला माहीत असेल तर त्यासाठी कोणाला उद्या मी उपाशी राहिलो आणि मी जर दोन दिवसांनी जर कॅमेरासमोर गेलो तर माणसाचं ते सगळ्या गोष्टी ज्या काही एक्सप्रेशन्स आहेत ते चेंज होतात ना, हे ज्यांना सांगायला काय डॉक्टर पाहिजे का? त्यामुळं जो माणूस त्या ठिकाणी त्या जीव त्याचं पणाला लावला त्यांनी, तो मरण्या दारात उभा आहे उपोषणाच्या माध्यमातून, त्याच्या भावना समजून घेण्याच्याऐवजी त्यालाच खरे बोलून लोक सुनावत आहेत आणि असं केलं तर असं होईल आणि तुम्ही काय असं केलं तर, अरे तो माणूस आज मरणपंथाला लागलेला आहे, त्याच्याविषयी तुम्ही माणुसकी दाखवा ना थोडी. तुमची माणसं पाठवा, मागे त्या दहा पाठवलीत ना तुम्ही, त्यांच्याकडं दूध पाठवले तुमचे आणि त्यांना सगळं हे केलं.
आता वातावरण चिघळलेलं आहे, बस रेल्वे संचारबंदी देखील करण्यात आलेली आहेत. तर नक्कीच जरांगे पाटील यांच्याबद्दल जे आहे ते आमदार सुनील भुसारा यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.